नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मूगडाळ मेथीची भाजी. मेथीच्या भाजीत थोडीशी मूगडाळ घातली की मग तिचा कडवटपणा थोडासा कमी होतो आणि मुलंही खातात. तर झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मेथीच्या भाजीची मी एक गड्डी घेतली होती, एक जुडी अशी निवडून घेतली, धुवून घेतले आणि पाणी निथळायला ठेवले. आता थोडीशी हलकी हलकीशी चिरून घेतली आहे. आता मेथीच्या भाजीसाठी मी इथे मूगडाळ घेतली आहे, अर्धा तास भिजवून घेतली आणि अर्धी वाटी एवढी मूगडाळ आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, त्यात आवश्यकतेनुसार तेल गरम करून घेतले. तेल गरम झाले की त्यानंतर घालूया पाव चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर अर्धा चमचा एवढे जिरे. जिरे तळतळायला लागले की यात घालूया 10 ते 12 लसण पाकळ्या बारीक अशा कट करून घेतलेल्या. पालेभाज्यांमध्ये लसूण थोडासा जास्तच वापरायचा. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला आता परतवून घेऊयात. त्यानंतर घालूया 5 ते 6 हिरवी मिरची कट करून घेतलेली, परतवून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर करून फोडणी चांगली मस्त परतवून घ्यायची. मिरचीही थोडीशी लालसर होईपर्यंत तळायची. चांगली तळली गेली मिरची की आता यात घालूया एक चिरलेला टमाटा. मिक्स करून घेऊयात. टमाटा मिक्स केल्यानंतर आता घालूया पाव चमचा एवढी हळद. तुम्ही या स्टेजला थोडीशी लाल मिरची पूड देखील वापरू शकता. आता घालूया भिजवून घेतलेली मूग डाळ. मी अर्धा तास मूग डाळ अशी थोडीशी भिजवून घेतली होती आणि मस्त टमाट्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता परतवून परतवून घ्यायची. हवं तर तुम्ही 1-2 मिनिटांसाठी वाफ काढू शकता, पण डाळ मस्त भिजली आहे तर आता काही आवश्यक वाटत नाही वाफ काढून घ्यायला. याच्यात थोडंसं मीठ घातलं, फक्त मूगडाळीपुरतंच, एक पाव चमचापेक्षाही थोडंसं कमी मीठ घातलं आणि डाळीपुरतंच मीठ घालून मिक्स करून घेऊयात. आता यात घालूया मेथीची भाजी. भाजी मी अगोदर 5 मिनटं पाण्यात ठेवली होती, म्हणजे भाजीला काही माती वगैरे असते तर ती निघून जाते. आणि मग 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी मेथीची भाजी धुवून घेतली. पाणी सर्व निथळून घेतलं आणि बराच वेळ पाणी निथळायला ठेवलं तर मस्त अशी कोरडी झाली. हे पहा, म्हणजे अजिबात याच्यात पाणी राहत नाही आणि जास्त भाजीला मग नंतर पाणी सुटत नाही. आता मेथीची भाजी घातल्यावर एकसारखं मिक्स करायचं आहे डाळीमध्ये आणि परतवून परतवून घ्यायची मेथीची भाजी. चांगली अशी उलटपालट करायची आहे. गॅस मोठ्या आचेवर करून एकसारखी भाजी उलटपालट करून घ्यायची आहे. तर आता भाजीतील थोडंसं पाणी कमी झालं आणि भाजीचं प्रमाण कमी झालं, तर आता यात घालूया या प्रमाणानुसार चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात आणि मस्त अशी मिक्स केल्यानंतर आता 2 ते 3 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया आणि वाफ काढून घेऊयात. तर मंद आच करून आपण झाकण ठेवले होते. आता 4 ते 5 मिनिटांनंतर चेक करून पाहूयात. तर मस्त अशी भाजी झाली हे पहा, आणि डाळसुद्धा शिजली आहे आणि भाजी मस्त झाली आहे. आता गरमागरम मूगडाळ मेथी सर्व करूयात. तयार आहे आपली गरमागरम मूगडाळ मेथीची भाजी. छोटीशी रेसिपी आहे, साधी सोपी पद्धत आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.